नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लग्नाच्या पंगतीमधले वांगी बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही भाजी चमचमीत अशी तयार होते, खायला देखील खूप छान लागते. वांगी न खाणारी अगदी चाटून पुसून खातील अशी ही भाजी तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करायची आहे वांगी बटाट्याची भाजी बनवायला. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, पाव चमच मोहरी टाकायची. मोहरी तडतडली, एक मीडियम आकारचा कांदा कापून घेतलेला आहे बारीक, तो टाकायचा आहे. 5 ते 6 पानं कढीपत्त्याची टाकायची. कांदा छान आपण मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर छान आपण मऊ करून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान मऊ शिजलेला तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये मीडियम आकाराचा मी टमाटर घेतलेला आहे कापून, तो टाकूया. टमाटर लवकर शिजण्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टमाटर छान आपण मऊ होईपर्यंत छान असा शिजून घेऊया. टमाटर छान मऊ शिजले तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. पाव चमच हळद टाकायची, अर्धा चमच धने पावडर टाकूया, एक छोटा चमच मालवणी मसाला टाकायचा आहे. सगळे मसाले छान आपण तेलामध्ये परतून घ्यायचे. तर 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊया. एक मोठा बटाटा मी कापून घेतलेला असे तुकडे करून आणि 2 मोठी वांगी कापून असे तुकडे करून घेतले. कापून मी हे ते पाण्यामध्ये ठेवले होते. आता आपण हे वांगी आणि बटाटे या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर सगळे आपण याच्यामध्ये टाकूया. वांगी आणि बटाटे छान आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर ती व्यवस्थित छान अगदी मसाल्यामध्ये एकजीव म्हणजे झाली पाहिजे, छान अशी मसाला मग त्यांना लागला पाहिजे. तर छान अशी मिक्स करून घेऊया. वांगी आणि बटाटे छान मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर छान आपण ती मिक्स करून घ्यायचे आहेत. तर छान आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे एक 5 ते 6 मिनटं आणि शिजून घ्यायचे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतात. आणि कुठल्या शहरातून तुम्ही माझी रेसिपी बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 5-6 मिनटं झालेले झाकण उघडून बघूया. तशी मी मध्ये मध्ये उघडून मिक्स केली होती भाजी. तर पाहू शकता खूप छान अशी चमचमीत आपली वांगी बटाट्याची भाजी झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामधला बटाटा शिजला आहे की तो नाही तो बघायचा आहे आपण. तर मी एका चमचमध्ये एक बटाटा घेत आहे आणि आपण तो तोडून बघायचा आहे. तर आपण तोडून बघूया. तर बटाटा देखील खूप छान असा शिजला आहे, तुम्ही पाहू शकता.
वरून थोडी कोथिंबीर टाकूया आणि आता आपण ही भाजी काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता, अगदी लग्नाच्या पंगतीमधली वांगी बटाट्याची भाजी आपली तयार झालेली, अगदी चमचमीत, खायला देखील खूप छान लागते, मस्तच झालेले तुम्ही पाहू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार झालेली आहे वांगी बटाट्याची भाजी. तर तुम्ही नक्की घरी करून बघा, कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.